नमस्कार मित्रांनो, इंडिया चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. magel tyala solar pump या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला अर्ज करण्यासाठी पोर्टल लॉन्च करण्यात आलं होतं, परंतु या पोर्टलवर अर्ज सुरू झालेले नव्हते. हे अर्ज आता आजपासून सुरू झालेले आहेत. या ठिकाणी अर्ज कसा करायचा याबद्दलची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग उशीर न करता स्टेप बाय स्टेप अर्ज कसा सादर करायचा याबद्दलची सविस्तर माहिती घेण्याचा आपण प्रयत्न करूया. चला आपण डायरेक्ट स्क्रीनवर जाऊ आणि स्क्रीनच्या माध्यमातून समजून घेऊ कसा अर्ज सादर करायचा. नंतर याची जी काय लिंक आहे ती लिंक तुम्हाला मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्या लिंकच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी पोहोचू शकता. आता या ठिकाणी आल्यानंतर या ठिकाणी योजनेची माहिती, परिपत्रके, शासन निर्णय आणि लाभार्थी सुविधा या पद्धतीचे टॅब दिलेले आहेत. यामध्ये आपल्याला अर्ज करण्यासाठी लाभार्थी सुविधेमध्ये अर्ज करा हा पर्याय सिलेक्ट करायचा आहे. हा पर्याय सिलेक्ट केल्यानंतर आपल्यासमोर जो अर्ज ओपन होईल तो अर्ज आपल्याला फिलअप करायचा आहे आणि त्या अर्जाच्या माध्यमातून आपण या ठिकाणी अर्ज करू शकणार आहोत. आता यामध्ये एक सर्वात महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या, ज्या शेतकऱ्यांनी मागील जे काय सौर पंप योजनेचे आपण अर्ज केले होते, जे कुसुमच्या माध्यमातून असतील किंवा मुख्यमंत्री कृषी पंप योजनेच्या माध्यमातून असतील किंवा कंपाऊंड बीच्या माध्यमातून अर्ज केले असतील, त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी अर्ज करता येणार नाही, कारण त्या शेतकऱ्यांचे ऑलरेडी त्या ठिकाणी अर्ज झाले, तुमचा तोच अर्ज तुम्हाला कंटिन्यू करावा लागणार किंवा त्यातूनच तुम्हाला लाभ दिला जाणार आहे. आता यामध्ये जे शेतकऱ्यांनी त्या घटकामार्फत अर्ज केला नव्हता त्या शेतकऱ्यांसाठी या ठिकाणी अर्ज करण्याची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आता या ठिकाणी जर आपण पाहिलं तर पैसे भरून प्रलंबित कृषी पंप वीज जोडणी ग्राहक तपशील ही जी काही माहिती आहे या माहितीच्या अंतर्गत म्हणजे ज्या शेतकऱ्यांनी महावितरणकडे एक कोटेशन घेण्यासाठी अमाऊंट भरली होती किंवा रजिस्ट्रेशन केले होतं, नोंदणी केली होती, ती नोंदणीची फीस भरली होती, त्या शेतकऱ्यांना या ठिकाणी त्यांची इन्फॉर्मेशन फिलअप करायची आहे. जर ते शेतकरी असतील तर या ठिकाणी या बाणावरती क्लिक करून तुम्ही बाकीची माहिती या ठिकाणी भरू शकता. परंतु ज्यांनी भरलेली नाही त्यांच्यासाठी यामध्ये आता फॉर्म कसा फिलअप करायचा त्याची आपण माहिती घेऊयात. या ठिकाणी शेतकऱ्याचा आधार नंबर एंटर करायचा आहे, त्यानंतर योजनेचं नाव ऑटोमॅटिक या ठिकाणी सिलेक्ट असेल, त्यानंतर जिल्हा सिलेक्ट करायचा. साईडला थोडा लोड येतो त्यामुळे व्हिडिओ बनवताना सुद्धा प्रॉब्लेम येतोय. अर्ज करताना प्रत्येकाला या दरवेळेस आपल्याला हे माहितीच आहे, अर्ज करताना त्रास होणार म्हणजे होणारच.
आधार नंबर भरल्यानंतर या ठिकाणी आपल्याला आपला जिल्हा सिलेक्ट करायचा. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर आपला तालुका सिलेक्ट करायचा. तालुका सिलेक्ट केल्यानंतर जे काय आपलं गावाचं नाव असेल गावाचं नाव या ठिकाणी सिलेक्ट करायचं आहे. सर्वेक्षण क्रमांक या ठिकाणी भरायचा आहे. त्यानंतर उपसर्वेक्षण क्रमांक, जर त्याचा पोट गट क्रमांक असेल तर तो निवडायचा, जर नसेल तर आपला ॲज it is जो गट नंबर आहे तोच या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. आता या ठिकाणी सर्वच्या प्रॉब्लेममुळे सर्व माहिती मी तुम्हाला फक्त माहिती कशी कशी कुठे कुठे काय काय भरायची याबद्दलची माहिती या ठिकाणी आता देण्याचा प्रयत्न करतो, कारण पूर्ण माहिती या ठिकाणी सर्वच्या प्रॉब्लेममुळे शो होत नाही आहे. तर कुठे काय माहिती भरायची ज्यावेळेस सर्व व्यवस्थित चालेल त्यावेळेस तुम्ही भरू शकता. त्यानंतर जे काय शेतीचा प्रकार आहे सेल्फ आणि शेअर्ड, म्हणजे जर का तुम्ही वैयक्तिक मालकीदाराचं क्षेत्र असेल तर या ठिकाणी सेल्फ घेऊ शकता, किंवा जर तुमचं संयुक्त खाते असेल 2-3 जर खातेदार असतील तर या ठिकाणी शेअर्ड घ्यायचे, हे लक्षात असू द्या. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला ज्या गट नंबर टाकला त्या गटात जेवढे शेतकरी असतील त्या सर्व शेतकऱ्यांची नाव शो होतील. त्यातील तुमचं नाव, ज्याचा अर्ज करायचा त्यांचं नाव या ठिकाणी निवडून घ्यायचं. जमिनीचं क्षेत्र ॲटोमॅटिक त्या शेतकऱ्याचा गट नंबर टाकून तुम्ही त्या शेतकऱ्याचं नाव निवडल्यानंतर त्याचं जेवढं क्षेत्र आहे तेवढं त्या ठिकाणी ॲटोमॅटिक येऊन जातं. त्यानंतर अर्जदाराचं नाव, अर्जदाराच्या वडिलाचं नाव आणि अर्जदाराचं आडनाव या ठिकाणी भरायचं. त्यानंतर जेंडर या ठिकाणी मेल फिमेल काय आहे ते निवडून घ्यायचं. त्यानंतर कॅटेगरी, विशेष कॅटेगरीकडे लक्ष राहू द्या, कारण कॅटेगरीनुसार बऱ्याचशा अर्जांची चूक होते आणि त्यानंतर जे काय पेमेंट भरायचं आहे त्या पेमेंटमध्ये डिफरन्स येतो. त्यामुळं SC ST OBC आणि जनरल या कास्टला लक्ष राहू द्या जे आहे त्या, आणि जे कास्ट तुम्ही निवडताय त्याचं तुम्हाला सर्टिफिकेट अपलोड करावं लागणार आहे. जनरलवाल्यासाठी सर्टिफिकेट अपलोड करण्याची आवश्यकता नाही आहे. त्यानंतर घर क्रमांक जसा आपल्या ॲज पर आधार ॲड्रेस असेल त्यानुसार या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर तुमचा जिल्हा, तुमचा तालुका, तुमचं गावाचं नाव असेल, पिनकोड असेल, मोबाईल नंबर या ठिकाणी भरा. पॅन क्रमांक असेल तर टाका, मॅन्डेटरी नाही आहे. जर आपल्याकडे अवेलेबल असेल तर टाका, नसेल तर राहू द्या, काय अडचण नाही. जलस्रोताचा प्रकार, तर यामध्ये विहीर आहे, बोर आहे किंवा काय जे काय तुमच्याकडं अवेलेबल आहे ते त्या ठिकाणी निवडून घ्यायचं. सिंचनाचा प्रकार मायक्रो ओपन आहे कशा आहे त्या ठिकाणी निवडून घ्यायचं. त्यानंतर पाण्याची गुणवत्ता निवडा, हार्ड सॉफ्ट काय असेल ते पाण्याची गुणवत्ता निवडून घ्यायची. त्यानंतर जलस्रोताची खोली किती फूट आहे, तर विहीर असेल किंवा बोर असेल तिची खोली किती आहे ती निवडायची. त्यानंतर पावसाळी हंगामात, आता हे लक्षात घ्या, यात बऱ्याच जणांना काय होतं कन्फ्युजन होतं की कुठे कोणची टाकायची. पहिले यामध्ये टोटल अंतर किती आहे, तुमचा बोरवेल असेल किंवा विहीर असेल टोटल किती आहे, 200 फूट आहे, 180 फूट आहे, 150 फूट आहे, काय असेल त्या ठिकाणी टाकायचं. त्यानंतर तुमची पाण्याची पातळी पावसाळ्यातील किती असते, 70 फूट, 80 फूट, 90 फूट, 100, 180 काय असेल त्या ठिकाणी टाकून घ्या. त्यानंतर उन्हाळी हंगामामध्ये पाण्याची पातळी किती असते, अशा पद्धतीने त्या ठिकाणी फुटामध्ये अंतर टाकायचं आहे. त्यानंतर तलाव आहे किंवा नाही, आणि उपनलिका रुंदी म्हणजे जे काय आपण 4 इंची 6 इंची जे काय बोर घेतो त्या प्रमाणात त्या ठिकाणी माहिती भरायची.
कृषी तपशीलमध्ये पिकांचा प्रकार मागील वर्षी, आता मागील वर्षी तुम्ही खरीपमध्ये किती पिकं घेतले होते, एक घेतले होते, दोन घेतले असतील, काय ते त्या ठिकाणी फक्त नंबर द्यायचे, तुम्हाला काय त्याचे नावं द्यायचे नाही आहेत. आणि चालू शेवटच्या वर्षामध्ये काय घेतलं तर खरीपमध्ये किती एक पिकं घेतलं, दोन पिकं घेतलं, ते या ठिकाणी माहिती भरायची. विद्यमान पंप वापर करता आहे का, सध्या तुमच्याकडे पंप अवेलेबल आहे का, इलेक्ट्रिक असेल किंवा कोणताही असेल, असेल तर येस करा, नसेल तर नो करा. येस केल्यानंतर तुम्हाला त्या पंपाचे डिटेल त्या ठिकाणी फिलअप करायची, कोणता पंप तुमचा AC DC pump आहे, सबमर्सिबल आहे, कोणता आहे, काय असेल त्या ठिकाणी निवडून घ्यायचं. 3 HPचा आहे, 5 HPचा आहे. त्यानंतर स्रोत म्हणजे डिझेलच्या माध्यमातून करताय किंवा कशाच्या माध्यमातून तुम्ही वापरता ते या ठिकाणी निवडून घ्यायचं. त्यानंतर आवश्यक पंप तपशील, यामध्ये एका पंपाचा प्रकार आहे, तुम्हाला जे पंप निवडायचा आहे ते या ठिकाणी. आता या पंपामध्ये एक लक्षात घ्या, पंप निवडताना तुम्हाला किती HP pump निवडायचा हे तुमच्या क्षेत्रानुसार डिपेंड असतं, तुम्ही स्वतः नाही निवडू शकत. जर तुमचं 2.5 एकरपर्यंत क्षेत्र असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी 3 HPचा पंप मिळतो, परंतु 2.5 एकरच्या जर पुढे तुम्ही गेलात तुम्हाला 5 HP आणि 3 HP असे दोन ऑप्शन दाखवले जातील. परंतु 5 एकरपेक्षा जर जास्त क्षेत्र असेल, म्हणजे 2 हेक्टरपेक्षा जर तुमचं क्षेत्र जास्त असेल तर तुम्हाला तिन्ही ऑप्शन दर्शवले जातील, 3 HP, 5 HP आणि 7.5 HP. तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या क्षेत्रानुसारच पंप निवडावा लागतो, परंतु क्षेत्र जास्त असताना सुद्धा तुम्ही छोटा पंप घेऊ शकता, पण कमी क्षेत्र असताना तुम्ही मोठा पंप घेऊ शकत नाही, लक्षात ठेवा. त्यानंतर तुमचं बँकेचं डिटेल, या ठिकाणी बँक खाते क्रमांक, बँक खातेधारकाचं नाव आणि IFSC code टाकल्यानंतर बँक तपशील शोधावर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्ही या ठिकाणी पाहू शकताय, बँक तपशील शोधा केल्यानंतर तुमचं जे काय बँकेचं बाकीचे डिटेल आहे, बँकेचं नाव, MICR code आणि शाखेचं नाव हे ऑटोमॅटिक या ठिकाणी त्यातून फेच होतं आणि शाखेचं शहर किंवा काय असेल ते तुम्ही त्या ठिकाणी एंटर करू शकताय. त्यानंतर तुम्हाला आता हे जे काय घोषणापत्र आहे ते घोषणापत्र व्यवस्थित वाचून घ्या, त्यामध्ये काय दिलेलं आहे नियम अटी त्या तुम्हाला मान्यच करावं लागणार, तुम्हाला मान्य नसेल तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही आहेत, हे बी लक्षात असू द्या. आता या ठिकाणी तिन्ही बाणावरती तुम्हाला राईट क्लिक करायचं आणि राईट क्लिक केल्यानंतर तुमचे जे काय डॉक्युमेंट आहे ते डॉक्युमेंट या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचे. आधी डॉक्युमेंट सगळे स्कॅन करून ठेवा, PDF मध्ये ठेवा. तुमचे 7/12 आधार कार्ड, पासपोर्ट आकाराचा फोटो जो काय तो JPG असणं आवश्यक आहे आणि बँक पासबुक किंवा कॅन्सल चेक सुद्धा तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. हे सर्व डॉक्युमेंट. त्यानंतर इतर कागदपत्रामध्ये, इतर कागद हे झाले रेग्युलर कागदपत्रे, परंतु इतर कागदपत्रामध्ये काय, पाणी प्रभावित क्षेत्र असल्यास संबंधित खात्याचा ना हरकत दाखला, तसेच शेतजमीन, विहीर, पाण्याचा पंप सामायिक जर असेल तर त्यांचाही ना हरकत प्रमाणपत्र या ठिकाणी द्यावं लागतं. याचे जे काय फॉर्मॅट आहेत ना, मी ॲज it is म्हणजे फॉर्मॅट तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देण्याचा प्रयत्न करतो. त्या ठिकाणाहून डाउनलोड करून तुम्ही ते फॉर्मॅट घेऊ शकता आणि त्या फॉर्मॅटच्या माध्यमातून ती माहिती त्या ठिकाणी टाईप करून किंवा लिहून अपलोड करू शकता. अनुसूचित जाती जमातीचं कास्ट सर्टिफिकेट काय जे असेल ते या ठिकाणी निवडायचं आणि अर्ज सादर करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP पाठवला जातो आणि तो OTP verify केल्यानंतर आपला अर्ज यशस्वीरित्या सादर केला आहे अशा पद्धतीचा SMS आपल्या मोबाईल क्रमांकावर पाठवला जातो.
यामध्ये अर्ज भरताना आता सविस्तर सांगण्याचा प्रयत्न करणार होतो, परंतु सर्व्हरच्या प्रॉब्लेममुळं प्रत्येक ऑप्शन हाईड होत चाललं आणि वेळ लागायला लागला, त्यामुळे व्हिडिओ जास्त मोठा होऊ नये म्हणून मी तुम्हाला फक्त कुठे काय इन्फॉर्मेशन भरायची याची माहिती देण्याचा प्रयत्न केला. इथून पुढची प्रोसेस म्हणजे एवढे काय जास्त हार्ड नाही आहे. त्या ठिकाणी फक्त तुम्हाला सेव्ह ॲप्लिकेशन करून OTP enter करायचा, OTP enter करून सबमिट करायचं. त्यानंतर तुम्हाला आता आपण जिथून अर्ज करा ह्या पर्यायावर गेलतो त्या ठिकाणी तुम्हाला अर्जाची सद्यस्थिती हा पर्याय सुद्धा शो केला जातो. आता याच्या व्यतिरिक्त आपल्या काही शंका असतील, आपल्या काही समस्या असतील, आपल्या काही अडचणी असतील, कमेंटच्या माध्यमातून विचारा, WhatsApp Group च्या माध्यमातून विचारा किंवा Telegram चॅनलच्या माध्यमातून विचारा. आमच्याकडून आपल्याला नक्की सहकार्य केलं जाईल. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. शेवटी फक्त एकच सांगतो, जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या आपल्या प्रत्येक अडचणीचं किंवा प्रत्येक समस्येचं आपल्याला या ठिकाणी निराकरण आणि उत्तर मिळेल. चला धन्यवाद. आजच्या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नेक्स्ट पॉईंटसोबत.